नववर्षाचं स्वागत देवदर्शनानं करण्यासाठी अनेकांची पावलं मंदिराकडे. शेगाव शिर्डीसह राज्यातील मंदिरं गर्दीनं फुलली. जळगावच्या पाळधी गावात दोन गटात मोठा राडा. एकतीस डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळ, पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात. कोरेगाव भीमामध्ये दोनशे सातवा शौर्य दिन सोहळा. विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी अलोट गर्दी. संतोष देशमुखांना न्याय देणार, पुराव्याच्या आधारे गुंडांवर कारवाई करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आश्वासन. देशभरात नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत. जगभरातील समुद्र किनाऱ्यांवर नागरिकांची गर्दी.